घोटी इगतपुरी तालुक्याचे आमदार माननीय श्री हिरामन खोसकर साहेब यांना त्र्यंबकेश्वर घोटी इगतपुरी येथील क्रमांक एक शंकराचार्य मंदिर ही समाजाची जागा इगतपुरी तळेगाव येथे मंजुरी तात्काळ पन्नास लाखांची इस्टिमेट म्हणून सुरू केले. याबद्दल आमदार साहेबांचे मनपूर्वक आभार. दशनाम गोसावी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाचे शिफारस पत्रही साहेबांनी दिले. तसेच त्र्यंबकेश्वर येथील साधूंवर झालेल्या हल्ल्यांबाबत आमदार साहेबांचे लक्ष वेधून आरोपीवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. घोटी दफनभूमी भूमीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार साहेबांनी त्वरित कारवाईचे करण्याचे आश्वासन दिले. याशिवाय कलेक्टर कार्यालयात समाजाच्या विविध मागण्यांवर चर्चा होऊन अनेक प्रश्नांवर आमदार साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देत मागण्या मान्य केल्या. अभिनंदन समाज बांधवांचे. उपस्थित पदाधिकारी पदाधिकारी बांधव काशीनाथ गोविंद गोसावी अध्यक्ष, नवनाथ बन्सीलाल गोसावी, रोहिदास धारगीर गोसावी, जयराम गणपत गोसावी, किशोर लक्ष्मण गोसावी, श्याम बाबूराव गोसावी, प्रवीण शांताराम भारती, अरुण मुरलीधर गोसावी, श्री कैलास गंगाधीर गोसावी, गोसावी सेना अध्यक्ष.